इचलकरंजी शहर शिवसेना उपशहर प्रमुख विकास जगताप यांनी आज प्रांताधिकारी कार्यालयात धडक देत इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त, आरोग्य अधिकारी आणि CETP प्रकल्पाच्या चेअरमन यांच्यावर थेट फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. विकास जगताप यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, महानगरपालिकेचा गलथान कारभार आणि CETP प्रकल्पाची ढिसाळ कामगिरी यामुळे दररोज लाखो लिटर रासायनिक सांडपाणी काळ्या ओढ्यातून पंचगंगा नदीत मिसळले जात आहे. परिणामी नदी प्रदूषणात प्रचंड वाढ होत असून इचलकरंजी वासियांच्या आरोग्यावर घातक परिणाम होत आहेत. त्यांनी प्रशासनावर ताशेरे ओढत आठवण करून दिली की 2014-15मध्ये या प्रदूषणामुळे शहरात कावीळने थैमान घालून तब्बल 42 जणांचा बळी गेला होता. तरीही आज तागायत फक्त नोटिसा, बैठका आणि आश्वासनांपुरतंच प्रकरण अडकवून ठेवलं गेलं आहे. जगताप यांनी ठणकावून सांगितलं, प्रदूषण रोखण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा स्वतंत्र शाखा कार्यालय इचलकरंजीत सुरू होणं अत्यावश्यक आहे. अन्यथा जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी. या निवेदनावर संदीप कांबळे आणि अमर गेजगे यांच्या स्वाक्षऱ्या असून शिवसेनेने आता प्रशासनाविरुद्ध उघडपणे संघर्षाची भूमिका घेतल्याचं स्पष्ट होत आहे.